भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी नुकतीच डोंबिवलीतील नामांकित खर्डीकर क्लासेसला भेट दिली. ख्यातनाम व्यावसायिक तसेच खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव केला. भाजपासाठी केलेल्या आजपर्यंतच्या कार्याची दखल घेत दोन महिन्यांपूर्वीच परब यांची जिल्हाध्यक्ष पदावर वर्णी लागली असून आगामी महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महापालिकेवर भाजपचा महापौर बसवण्यासाठी प्रयत्नशील असणार असल्याचं त्यांनी या अगोदर म्हटलं आहे. दरम्यान नंदू परब यांना दिलेल्या सन्मान चिन्हातून डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी कोणत्या भावना यावेळी व्यक्त केल्यात पाहूयात. एकच ध्यास सर्वांगीण विकास या तत्वानुसार जनसेवेचे व्रत घेतलेले भाजप पक्षातील एकनिष्ठ ज्वलंत युवा नेतृत्व म्हणजे श्री नंदू परब साहेब होय. आपण आरोग्य, रक्तदान, आधार कार्ड असे अनेक शिबिरांचं आयोजन करीत लोककल्याणार्थ उपक्रम राबवित असता. दहीहंडी, गणेशोत्सव अशा सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात आपला उत्साही सहभाग हा आपल्या सामाजिक बांधिलकीची असलेली घट्ट नाळ दर्शवतो. शब्दांचा पक्का, इरादा पक्का आमचा दादा म्हणजेच आपले आदर्श माननीय आदरणीय आमदार श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि सल्ल्यानुसार आपण प्रगतशील वाटचाल करीत आहात आणि त्याच मार्गदर्शनपर आपण भारताचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेबांच्या देश विकासाच्या आणि प्रगतीच्या दृष्टीने अनेक उपक्रमात, योजनेत आणि अभियानात आपला सक्रिय सहभाग हा आपली राष्ट्रभक्ती, निष्ठा, देशप्रेम दाखवून देतो. आपल्या हातून अशीच राष्ट्रसेवा, लोकसेवा घडावी आणि ती सेवा घडत असताना आपण फक्त कल्याण डोंबिवलीचे नव्हे तर या देशाचे लोकप्रिय नेते व्हावे हीच प्रार्थना. आपले स्नेहांकित डॉक्टर सुनील खर्डीकर, संस्थापक khardikarclasses. डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी दिलेल्या सन्मानाबद्दल नंदू परब यांनी खर्डीकर यांचे आभार व्यक्त केलेत. आपण शिक्षण क्षेत्रात तीन दशकं कार्यरत आहात. मागील एकतीस वर्षांत आपणही हजारो विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवलं आहे. तुमच्यासारख्या शिक्षकरूपी समाजसेवकांचा आम्हाला अभिमान असून यापुढेही तुमचे कार्य अविरत सुरू ठेवा, असं यावेळी परब म्हणाले.